जय लहुजी. आपल्याला सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचे साहित्य संमेलन दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी साहित्य सम्राट डॉक्टर अण्णा भाऊ साठे नाट्यगृह, भायखळा या ठिकाणी होत आहे. आपल्याला विनंती आहे की ह्या 78 वर्षामध्ये एकदाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन झालेलं नाही आहे. तर आर्टीच्या वतीने हे साहित्य संमेलन प्रथमच मुंबईमध्ये आयोजित केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी 28 तारखेला सकाळी 8 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत उपस्थित राहावं. खूप खूप धन्यवाद. जय लहुजी.